एप्रिलमध्ये महाराष्ट्रातून राज्यसभेच्या 7 जागा रिक्त होत आहेत. ही लढाई फक्त जागांची नाही, तर ती राज्यातील राजकीय ताकद कुणाकडे आहे हेही ठरवणार आहे. भाजपला स्पष्ट फायदा दिसतोय, महाविकास आघाडीला मोठा फटका आणि सगळ्यांच्या नजरा शरद पवारांवर. शरद पवार पुन्हा राज्यसभेत जाणार का? आणि गेल्यास त्यांना अजित पवार गटाचा पाठिंबा घ्यावा लागणार की मविआच्या पाठिंब्याने राज्यसभेवर पोहोचणार? समजून घेऊया राज्यसभा निवडणुकीचं गणित, कोणाला किती जागा मिळणार आणि या निवडणुकीचा महाराष्ट्राच्या राजकारणावर काय परिणाम होणार. नमस्कार, मी विहंग ठाकूर. महाराष्ट्रातून राज्यसभेवर निवडून गेलेले 7 खासदार निवृत्त होत आहेत. या शरद पवार आणि त्यांच्याच पक्षाच्या फौजिया खान, शिवसेना युबीटीच्या प्रियंका चतुर्वेदी, काँग्रेसच्या रजनी पाटील, RPI Athawale गटाचे रामदास आठवले, भाजपचे डॉक्टर भागवत कराड आणि धैर्यशील पाटील. 2020मध्ये राज्यसभेच्या याच 7 जागांसाठी निवडणूक झाली होती. तेव्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार होतं. त्या काळात संख्याबळ जास्त असल्यामुळे मविआने 4 जागा जिंकल्या होत्या. पण आज चित्र पूर्ण बदललंय, सत्तांतर झालंय आणि मविआतील पक्षांच्या आमदार संख्येचं गणित मोठ्या प्रमाणात कमी झालंय. म्हणूनच यावेळी मविआला 4 जागा मिळणं अशक्य आहे. जास्तीत जास्त एका जागेवर समाधान मानावं लागेल. आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे शरद पवार पुन्हा राज्यसभेवर जाणार का? पवारांनी आधीच सांगितलंय की आपण लोकसभा निवडणूक लढवणार नाही आणि राज्यसभेची मुदत संपल्यानंतर पुढील निर्णय घेऊ. पण आता परिस्थिती बदलली आहे. मविआकडे फक्त एकच जागा जिंकू शकेल एवढं संख्याबळ आहे. ती जागा शरद पवारांना मिळणार का की उद्धव ठाकरे गटाला की काँग्रेसला, हा प्रश्न मविआसाठी डोकेदुखी ठरणार आहे. सध्याच्या आकड्यांनुसार महायुतीला किमान 6 जागा निश्चित मिळतील. यात संख्याबळानुसार भाजपला 4 जागा, शिंदे गटाला 1 जागा, अजित पवार गटाला 1 जागा, म्हणजेच भाजपचं पारडं जड आहे. विधानसभेचं सध्याचं संख्याबळ पाहिलं तर 288 पैकी 2 जागा रिक्त आहेत, म्हणजे 286 आमदार सध्या आहेत. त्यात महाविकास आघाडीच्या उद्धव सेनेचे 20, काँग्रेसचे 16, शरद पवार गटाचे 10 आणि इतर छोट्या पक्षांचे 5 आमदार असे मिळून 51 आमदार आहेत. म्हणजेच मविआचा एक खासदार निवडून येऊ शकतो. आता आपण महायुतीचं संख्याबळ बघितलं तर महायुतीमध्ये भाजपा 131, शिंदे सेना 57, अजित पवार गट 40 आणि इतर पाठिंबा दिलेले 7 आमदार असे एकूण 235 आमदार आहेत. यावरून महायुतीचे 6 राज्यसभा खासदार पक्के, पण भाजपने 7वा उमेदवार दिला तर चुरस होईल.
मविआसाठी ही धोक्याची घंटा असेल. ही निवडणूक फक्त 7 राज्यसभा खासदारांची नाही, ती आहे महाराष्ट्रातील बदललेल्या राजकीय शक्ती समीकरणाची. आणि राज्यसभेत महाराष्ट्राचं राजकीय प्रतिनिधित्व कसं असणार हेही ठरणार आहे. म्हणजेच ही निवडणूक म्हणजे पुढील राजकीय घडामोडींचा ट्रेलर आहे. राज्यसभेच्या 6 जागांवर महायुतीचं पारडं जड आहे. मविआला फक्त एक जागा मिळण्याची शक्यता आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न अजून तोच, शरद पवार पुन्हा राज्यसभेत जाणार का? आणि मविआ आपली एकमेव जागा कोणाला देणार? तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.